नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला मक्याचा चिवडा कसा बनवायचा हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो मक्याचे पोहे घेतलेले आहेत. हे मक्याचे पोहे सुपामध्ये घोळून घ्यायचे आहेत. घोळून घेतल्यामुळे बारीक मक्याचे जे पोहे आहेत ते मागे राहतात, ते बाजूला काढायचे आहेत. बारीक मक्याचे पोहे मोठ्या मक्याच्या पोह्यापेक्षा पटकन तळले जातात आणि तळल्यानंतर काढायलाही सोपे पडतात. गॅसच्या मध्यम आचेवर तेल गरम करायला ठेवायचं आहे. तळलेले मक्याचे पोहे काढण्यासाठी या झाऱ्याचा उपयोग करायचा आहे. तेल चांगलं तापलं आहे का नाही हे पाहण्यासाठी मका घालूया. मका तळून पटकन वर आला की तेल चांगलं तापलं आहे असं समजायचं आहे. बाजूला काढूया. तेल कमी तापलं की मका चांगला उमलत नाही आणि असा तळलेला मका कुरकुरीत न लागता कडकडीत लागतो. मक्याचे पोहे घालूया. हे बघा, मक्याचे पोहे छान उमललेले आहेत. हे तळलेले पोहे एका परातीमध्ये काढूया. जर तुम्हाला मक्याचे पोहे डायरेक्ट तेलामध्ये टाकायला भीती वाटत असेल तर झाऱ्यामध्ये पोहे घेऊन या पद्धतीने तेलामध्ये घालू शकता. तेल चांगलं तापलेलं असल्यामुळे मक्याचे पोहे तेल जास्त शोषून घेत नाहीयेत. आता हे आपण बाजूला ठेवलेल्या बारीक मक्याचे पोहे आहेत ते सगळ्यात शेवटी घालूया, तळून घेऊयात. सर्व मक्याचे पोहे तळून झालेले आहेत. इथे मी पाव वाटी सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. काप जास्त पातळ किंवा जाड करायचे नाहीयेत. खोबऱ्याचे काप घालूया आणि गॅसच्या कमी आचेवर हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात. 2-3 मिनिटांमध्येच खोबऱ्याचे काप हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून झालेले आहेत. तळलेल्या मक्याच्या पोह्यावरच हे खोबऱ्याचे काप काढूयात. हलका सोनेरी रंग येईपर्यंतच खोबऱ्याचे काप ठेवायचे आहेत. जास्त वेळ ठेवलं तर खोबऱ्याचे काप थंड झाले की त्याचा रंग आणखीनच डार्क होईल.
खोबऱ्याचे काप भाजून झाल्यानंतर इथे मी पाऊण वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे घालूयात. तेल कमी असल्यामुळे शेंगदाणे 2 टप्प्यात तळून घेणार आहे. गॅसची आच कमी करून शेंगदाणे तडतड आवाज येईपर्यंत आणि खमंग वास येईपर्यंत तळून घेऊयात. गॅसच्या मोठ्या आचेवर शेंगदाणे तळले की तेलामध्ये ते उडतात, त्यामुळे शेंगदाणे तळताना काळजी घ्यायची आहे. सर्व शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत. इथे मी 5-6 काजूचे काप करून घेतलेले आहेत. काजूचे काप अर्धा ते 1 मिनिट तळून घेऊया. तळलेले काजूचे काप मक्याच्या चिवड्यामध्ये खूप छान लागतात. काजूचे काप तळून झालेले आहेत, ते सुद्धा आपण बाजूला काढूयात. आता याच्यामध्ये ताजी कढीपत्त्याची पाने घालूयात. कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. कढीपत्ता खमंग वास येईपर्यंत तळून झालेला आहे. हा तळलेला कढीपत्ता सुद्धा आपण भाजलेल्या मक्याच्या पोह्यामध्येच काढून घ्यायचा आहे. कढीपत्ता तळून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. पसरट भांडं घेतल्यामुळे मिक्स करायला आपल्याला सोपं पडणार आहे. हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने मिक्स केल्यामुळे खोबऱ्याचे काप, कढीपत्त्याचा चुरा होणार नाही. थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये पिठी साखर भुरभुरून घालूया. पिठी साखर घातल्यानंतर थोडंसं लाल तिखट घालूया. पिठी साखर आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालूया. परत आपण हे हलक्या हाताने मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर चिवडा टेस्ट करून पाहायचा आहे आणि आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पिठी साखर, लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे. पिठी साखर, लाल तिखट आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण हलक्या हाताने मिक्स करून घेऊया.
तयार आहे आपला सहज सोपा खमंग खुसखुशीत असा मक्याचा चिवडा. हा चिवडा अगदी कमी साहित्यात तयार झालेला आहे. असा मक्याचा चिवडा तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. हा मक्याचा चिवडा तुम्ही दिवाळी फराळामध्ये करू शकता, मधल्या वेळेत खाण्यासाठी बनवू शकता, तसेच चहासोबत खाण्यासाठीही बनवू शकता. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.